नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सुभाष मालपाणी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्योग व्यापारी विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते सुभाष मालपाणी यांची उद्योग व्यापारी विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार राजेश पाटील, शिवाजीराव गर्जे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. या नियुक्तीसाठी AY Patil, Babasaheb Patil Asurlekar, Bhaiya Mane, Anil Salunke, Vitthal Chopde यांचे सहकार्य मिळाले. सुभाष मालपाणी यांच्या निवडीबद्दल त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट व मित्र परिवाराच्या वतीने त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उद्योग व व्यापार विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी माझी नुकतीच नियुक्ती माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब, माननीय नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेब व पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलरावजी तटकरे साहेब, आमचे आमदार राजेश पाटील साहेब तसेच प्रदेश सरचिटणीस श्री शिवाजीराव गर्जे यांच्या उपस्थितीत नुकतेच मुंबई या ठिकाणी मला नियुक्तीपत्र देण्यात आले. हे या कामी मला आमचे युवा नेते नावीद मुश्रीफ साहेब, भैया माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, AY Patil साहेब, अनिल साळुंके व विठ्ठल चोपडे यांचे मोलाचे सहकार्य मला लाभले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त झाल्यानंतर मी प्रथमतः आता या नुकत्याच फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये ह्या महाराष्ट्रामधील तमाम जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये उद्योजकांचे व व्यापाऱ्यांचे मेळावे घेऊन त्यांची जे काही समस्या असेल त्या समस्या जाणून घेऊन त्याबाबतचा पाठपुरावा माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे मी करणार आहे. तसेच ह्या महाराष्ट्र राज्यात जे वस्त्रोद्योग व्यवसाय आहे त्याला आत्तापर्यंत धोरण राबवलं गेलेलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाकडून किंवा स्थानिक लेवलवर झालेलं नसल्याकारणानं वस्त्रोद्योग व्यवसाय हा रोजगारभिमुख व्यवसाय असूनसुद्धा शासनाचा कोणताही लाभ मिळत नसल्याकारणानं सदर वस्त्रोद्योग व्यवसायातील जे घटक आहेत, जे धारक आहेत ते ह्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये स्वयंरोजगाराच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर रिक्षा आणि टॅक्सी यांचा हा मोठ्या प्रमाणात संघटन आहे, परंतु त्या लोकांना शासनाच्या वतीनं कोणताही आत्तापर्यंत लाभ दिला जात नाही, तर त्यांनाही शासनाच्या योजनेमध्ये बसवून त्यांना लाभ देण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये आज अनेक ठिकाणी किंवा शहरामध्ये छोटे छोटे व्यवसायधारक आहेत की छोटे जे उद्योजक आहेत, परंतु या उद्योजक आजपर्यंत त्या शासनाच्या सर्व लाभापासून वंचित राहतात, तर त्यांनाही शासनाकडून कसा लाभ मिळेल याबाबत मी विशेष प्रयत्न करणार आहे. आणि मला या प्रदेशाध्यक्षपदी माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब आहेत, आमचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार हसन भोसले साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला जे काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढील काळात राष्ट्रवादी पक्षाची संघटना जास्तीत जास्त कशी वाढेल या दृष्टीकोनातून मी प्रयत्न करेन आणि उद्योग आणि व्यापाऱ्यांना न्याय देण्यासाठी मी सतत अथक प्रयत्न करून त्यांना न्याय देण्यासाठी मी सतत काम करत राहीन, अशी मी या ठिकाणी आश्वासन पार्टीच्या वतीने देतो आहे. आणि मला जे काम करण्याची संधी प्राप्त केली दिली म्हणून पुन्हाच मी एकदा आमच्या सर्व वरिष्ठांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.